बिहारमधील महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापन अधिकारांसाठी buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. बौद्ध समाजाच्या पवित्र स्थळाचे नियंत्रण बौद्ध समाजाच्या हाती देण्याची मागणी करण्यात आली. बिहारमधील बौद्ध समाजाचे पवित्र स्थळ असलेल्या महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनावरून देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. या स्थळाच्या संपूर्ण व्यवस्थापनावर बौद्ध समाजाला अधिकार मिळावा यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीने राज्यव्यापी आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. बोधगया येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापनासाठी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लागू करण्यात आलेला कायदा रद्द करावा आणि संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे अशी आंदोलकांची प्रमुख मागणी आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला विरोध दर्शवला. आंदोलकांचे म्हणणे आहे की बौद्ध धर्माच्या सर्वात महत्त्वाच्या स्थळावर बौद्ध समाजालाच अधिकार मिळायला हवा.